लक्ष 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 लक्ष.
महाराष्ट्रातील पहिले डिजिटल वृत्तपत्र AHB टाइम्सचा शुभारंभ 4 जुलै 2025 रोजी. पत्रकारितेच्या नव्या युगाची सुरुवात. महाराष्ट्राच्या पत्रकारिता क्षेत्रात एक ऐतिहासिक टप्पा गाठत AHB times या राज्यातील पहिल्या डिजिटल वृत्तपत्राचा भव्य शुभारंभ दिनांक 4 जुलै 2025 रोजी होणार आहे. या वृत्तवाहिनीचे संचालक संपादक डॉक्टर अजित बागमार हे असून या डिजिटल वृत्तपत्राच्या माध्यमातून आता राज्यातील घडामोडी, सामाजिक प्रश्न, आरोग्य, शिक्षण, सहकार, शेती, क्रीडा, राजकारण, महिला सक्षमीकरण, तरुणांचे प्रश्न यासह विविध विषयांवरील महत्त्वपूर्ण बातम्या अधिक वेगवान, अचूक आणि प्रभावी पद्धतीने जनतेपर्यंत पोहोचवणार आहेत. या अभिनव उपक्रमाचे संपादक संचालक डॉक्टर अजित बागमार असून त्यांनी ग्रामीण व शहरी भागातील जनतेचा आवाज जागृत करण्यासाठी आणि डिजिटल माध्यमातून लोकशाहीला बळकटी देण्यासाठी हे व्यासपीठ उभारले आहे. विशेष बाब म्हणजे AHB times ग्रामीण पत्रकारितेला अधिक महत्त्व देणार असून सामान्य माणसांच्या समस्या, प्रश्न आणि यशोगाथा संपूर्ण महाराष्ट्रासमोर आणण्याचा त्यांचा संकल्प आहे. या नव्या डिजिटल युगाची सुरुवात करणाऱ्या उपक्रमाबाबत सर्वत्र उत्सुकता आणि स्वागताचे वातावरण निर्माण झालं आहे. तसेच या डिजिटल माध्यमात नवीन पत्रकारांसाठी संधी असणार आहे. संपर्क क्रमांक 9822592540 या क्रमांकावर संपर्क करा. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीवर डॉक्टर अजित बागमार यांनी दिली आहे.
अनेक वृत्तपत्र असताना आणि स्वतः दैनिक उलाढालचा 15 वर्षाचा अनुभव, दैनिक महालोक पर्याय, दैनिक नाशिकनामा, अनेक दैनिकाचा अनुभव पाठीशी असल्यामुळे आज दैनिकाचं पाहिलं तर आपण निसर्गाचं फार मोठं नुकसान करतोय. कारण रोजचा कागद, रोजची यंत्रणा, त्याचा पेपर वाचून त्याचा नंतरचा उपयोग काय होतो, या जरी गोष्टी आपण सर्वसाधारण पाहिल्या का झाड वृक्षतोडीची सुद्धा त्याच्यामुळेच पेपर तयार होतो, त्याला सुद्धा मदत शासनालाच आपल्या ह्यानी होणार आहे. आणि मग आपण असं काही करूया का लोकांच्या बातम्या बी आल्या पाहिजे, लोकांनाही बरं वाटलं पाहिजे आणि आपल्या आपल्या घरी जितके व्हॉट्सअप महाराष्ट्रात असतील मॅक्झिमम सर्वांच्या घरी हा अंक पोहोचेल अशा पद्धती असल्यामुळे व नाविन्यपूर्ण आपण नुसतं नाशिक जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील पत्रकार जे नवीन आहेत, ज्यांना इंटरेस्ट आहेत, त्या सर्वांकरता याला फार महत्व. ज्यांच्या बातम्या येतील, व्हॉट्सअपवर टाईप केलेल्या बातम्या आल्या का त्या बातम्या तशा तशा एडिट करून त्या व्यवस्थित प्रकाशित होतील. आणि 8 पानी कलर दैनिक असलेलं पहिलं अधिकृत हे दैनिक आहे.
महाराष्ट्रातील पहिले डिजिटल करण्यामागचा नेमका उद्देश काय आहे, काय सांगा?
अनेक वेळा असं पाहतं का आपण प्रचार करतो, भाजप निवडून आलं, काँग्रेस निवडून आलं, अनेक पक्ष निवडून आलेत, मनसे आलेत, कोणी आले, पण निवडून आल्यानंतर जे बोललं जातं व त्यानंतर जे काही नाशिकमध्ये एक महाराष्ट्रात सुधारणा केल्या जातात, त्या सुधारणाचा खर्च आणि झालेला खर्च पाहिल्यानंतर, ती तफात पाहिल्यानंतर कुठंतरी पाणी मुरतंय. आपण ज्यांना निवडून देतो ते फक्त भ्रष्टाचारा, शिष्टाचारा, व्यवसाय त्या हिशोबाने करताय का? तर त्या हिशोबाने जे काही असेल, आणि ते कोण देणार आहे? ज्या ज्या वार्डात, ज्या ज्या प्रभागात, ज्या ज्या ह्याच्यात ज्या ज्या सुधारणा झाल्या, मग ते नाट्यगृह असो, गार्डन असो, का सुंदर उड्डाण पूल असो, का समृद्धी रस्ते असो, त्या रस्ते किती दिवस उद्घाटन होतं ना 8-1 महिन्यात खड्डे होतात. ते खड्ड्याकरता करोडो रुपये खर्च करायचे, परत खड्डे दरवर्षी तेच चालले, मुंबई काय सर्व ठिकाणी काय. मग अशा ठिकाणी नागरिकांचा ह्या डिजिटलमध्ये टच राहणार आहे का? त्यांनी व्हॉट्सअप फोटो काढावा, पण ती माहिती आम्हाला पाठवली, ती प्रसिद्ध केल्यावर शासनाचे सुद्धा लक्ष, शासनाला वाटतं का आम्ही फार चांगलं करतोय, पण त्यांच्या चुका दाखवल्या, ज्या सुधारणा करणार आणि त्याकरता या डिजिटल अंकाचा राज्यस्तरीय उपयोग होईल.
आपल्या AHB times या डिजिटल माध्यमात नवीन पत्रकारांना काही संधी असणार आहे?
100%. आज अनेक दैनिक आहेत, इतके दैनिक आहेत का कोणते दैनिक किती वाजता ते कोणालाच माहिती नाही. फक्त आपली बातमी आली की ते व्हॉट्सअपवर कटिंग करून पाठवणे एवढाच एक उद्देश असतो. ते एक उद्देश आम्ही लक्षात ठेवलेला आहे की जे वार्ताहर प्रत्येक दैनिकात कार्य करतात त्यांना वाटलं की आपल्या राज्यस्तरीय आपली नाशिकची बातमी अख्ख्या महाराष्ट्रात गेली पाहिजे, रोज प्रत्येक मंत्र्यांनी ती बघितली पाहिजे. तर त्या दृष्टीने जे बातम्या देतील, TV channel असेल का जे कोणी असतील, त्या सर्वांच्या बातम्या याच्या बंधनकारक नाही, हा अधिकृत पत्रकार असं आमच्याकडे राहणार नाही. जो बातम्या देईल तो आमच्या डिजिटल अंकाचा ग्राहक राहणार आहे.
AHB times सोबतच आपण आरोग्य क्षेत्रात देखील कार्यरत आहात, त्याबद्दल काय सांगाल?
आज आरोग्य सेवा अत्यंत महत्त्वाची, पण आरोग्य सेवाचं असं झालेलं आहे की जी काही सेवा आहे त्यांनी किती लोक बरे होतात ते, पण ह्या दृष्टीने आरोग्य सेवेबरोबरच एक चांगली भूमिका, का आरोग्यामध्ये चांगल्या चांगल्या काय सुधारणा झालेल्या आहेत, नवीन नवीन असं काय आलेलं आहे का, अल्कलाईन पाणीसारखं म्हणा, काही गळ्यात साधं पेंडल घातलं का तुमचे अनेक आजार बरे होतात. तर अशी नवीन माहिती आणि आणखीन जे जे आरोग्य क्षेत्रात जे नामवंत असे असे कार्य करतात ते का ॲलोपॅथी काहीच करू शकत नाही, इतके मोठे मोठे आशीर्वाद लोकांचे घेतात ते. त्याकरताही या दैनिकाचा उपयोग त्याच्याकरता, आरोग्याकरता, शैक्षणिक करता, सामाजिक करता, राजकीयदृष्ट्या, कृषी क्षेत्र, अनेक सर्व क्षेत्रांकरता. आणि सर्वात महत्त्वाचं, जेवढे शासकीय कार्यालय आहेत, जेवढे शासकीय अधिकारी आहेत, ते किती कार्य करतात त्याच्यावर वास ठेवण्याचं काम नागरिकांनी करायचं आहे. आणि जे नागरिक जे व्हॉट्सअप पाठवतील झालेल्या गोष्टी त्याबद्दल हे आपल्याला चांगल्या पद्धतीने प्रकाशित करता येईल.
AHB टाइम्सच्या माध्यमातून सामान्य जनतेचा आवाज पोहोचवणे हे आपले ध्येय आहे. यासाठी नेमकी कोणती धोरणे किंवा उपक्रम राबवले जाणार आहे, काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचं आहे, आज तुम्ही जाहिरातीचे दर पाहिले, आपल्याला वाटतं का आज पूर्ण पान पुरवणी आली, हे आले, पण त्यांचे जर तुम्ही पाहिले असतील, एक पुरवणी जर सगळ्या दैनिकाला नाशिकला द्यायची असेल तर 15-20 लाख असेल, तोच फक्त राजकीय मंत्री किंवा आमदार किंवा पुढारी देऊ शकतो. हे त्यापेक्षा डिजिटलमध्ये कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त लोकांकडे जाणं हा उद्देश. लोकांचा उद्देश जाहिरातांचा काय असतो का आम्हाला त्याचा उपयोग झाला पाहिजे. आम्ही तुम्हाला जाहिरात दिली तर त्याचा फायदा सगळ्यांना झाला पाहिजे. आम्हाला लोकांनी फोन केले पाहिजे, भो तुमचं हे उपक्रम चांगले आहे ते. त्या दृष्टीने डिजिटलचा उपयोग मोठ्यात मोठ्या प्रमाणे आणि नाममात्र दरामध्ये होणार आहे.
जाता जाता AHB टाइम्सच्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
जे काही होतंय हे प्रेक्षकांकरताच होतंय. स्वतः अजित बागमार करतो, जरी AHB time असेल, अजित हुकुमचंद बागमार, पण ते शासन केंद्रातनं संपूर्ण परमिशन घेऊन आपण ते केलेलं आहे. तर त्या दृष्टीने सर्व सामान्यांना आपले जर दिले नाहीत. आता साधं उदाहरण सांगतो, परवा मी सहज एक आधार केंद्र करता गेलो, माझ्याच कामाकरता गेलो, तिथं ज्या पद्धतीने ग्रामीण भागात अशी व्यवस्था राहणार नाही, इतकी थर्ड क्लास व्यवस्था त्या आधार कार्डच्या नाशिक कलेक्टर साहेब काय करताय, मग अशा पद्धतीचे साधं उदाहरण आहे. मग अशा अनेक समस्या सर्वसामान्य नागरिकांना आहे, तर नागरिकांनी जर याच्याकडे दिलं तर नागरिकांकरता राहणार आहे. धन्यवाद.
Nashik Laksh News bureau report, Nashik.